अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मी आपल्याला गुरुचरित्र वाचन करायला आपल्याला अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंत गुरुचरित्र पारायण आहे. खूप लोक घाबरतायत. तुमच्या मनातली भीती पहिले दूर करा. आपल्याला गुरुचरित्राचे खूप जण खूप नियम सांगताय, खूप व्हिडिओमध्ये सांगताय. मी फक्त तुम्हाला तीनच नियम सांगेल. ह्या संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरज नाही. आणि मुळामध्ये गुरुचरित्र वाचतो कशासाठी आपण तेच लक्षात ठेवा. खूप जण असे आहे की त्यांना वाचता येत नाही, पण त्यांची इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची. खूप जण असे आहे की दादा नियम जमत नाही आम्हाला, पण गुरुचरित्रामध्ये नियम फक्त तीन नियम आहे. ते नियम जर तुम्ही पाळले तर तुम्हाला कोणताही दुसरा व्हिडिओ बघायची गरज नाही. आपण केलेली सेवा दत्त महाराजांपर्यंत पोहोचेल. आणि गुरुचरित्र पारायण करा करताना काही चुका करायच्या नाही, त्या चुका पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ मोठा जरी झाला तर पूर्ण बघा, दुसरीकडे कोणाला विचारायची गरज नाही. कारण की महाराजांमुळे दोन हजार सहा पासून गुरुचरित्र पारायण महाराज करून घेताय. लक्षात घ्या, महाराज करून घेताय, आपण नाही. हा, दोन हजार सहा पासून महाराज करून घेताय. नवीन नवीन खूप अडचणी होत्या, पण खूप लोकांनी गुरुचरित्र वाचावं ही माझी इच्छा आहे, ही माझी इच्छा आहे. सगळ्यात आपण सगळ्यात पहिले करूया अठ्ठावीस तारखेपासून तर पाच डिसेंबर पर्यंत गुरुचरित्र पारायण करायचं आपल्याला. या सात दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करताना मांडणी करायची का ते स्क्रीनवर दाखवेल मी आपल्याला. साधी सोपी मांडणी करावी. स्क्रीनवर जशी मांडणी आहे तशीच करायची का, काही आवश्यकता नाही. तुम्हाला जशी जमेल तशी करा. दत्त महाराजांचा फोटो असेल तर दत्त महाराजांचा फोटो ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवा. महाराजांची मूर्ती असेल ठेवा, नसेल तर काही आवश्यकता नाही. रोज फोटो पूजन करायचं का तर करायचं. रोज फोटो पूजन करायचं. मूर्ती असेल तर एकदाच पहिल्या दिवशीचा अभिषेक करायचा. रोज मूर्तीला गंध अक्षदा फुलवायचं. आपण विड्याचे पान आहे, दोन विड्याचे पान आपल्या देवघराजवळ ठेवायचे. आणि गुरुचरित्र अठ्ठावीस तारखेपासून आपल्याला वाचायचं आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी चार श्वान असेल, गाय असेल, यांना पोळी, चपाती, परत बिस्किट असेल ते देऊ शकता. खूप जण म्हणणार दादा आमच्याकडे भेटत नाही, काही हरकत नाही. त्या सात दिवसामध्ये तुम्हाला भेटलं तरी चालतं. हे केल्यानंतर घरामध्ये गोमित्र शिंपडा. हे नियम तुम्हाला कोणीही सांगणार नाही, लक्षात ठेवा. घरामध्ये पहिले गोमित्र शिंपडायचं. खूप जणांच्या मनामध्ये संशय असेल गुरुचरित्र पारायण करू न करू, करू न करू, संशय सगळे दूर करा. आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे आणि दत्त महाराजांची इच्छा आहे आणि आपण पण थोडं मनातली भीती दूर करून पारायणाला बसायचं. काही होत नाही हो, काळजी करू नका तुम्ही. दत्त महाराज आपल्या सोबत आहे हे लक्षात ठेवा.
आदल्या दिवशी गाई गाई असेल, श्वान असेल त्यांना द्या. पोळी, चपाती, बिस्किट. पूजा मांडणी करताना पोथी पहिलेच बाहेर काढून ठेवायची. महिलांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचायचं. मी परत एकदा सांगतो, महिलांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचा, मोठं गुरुचरित्र महिलांनी वाचू नका. खूप जण म्हणणार दादा आमच्या शेजारचे गुरुचरित्र पारायण म्हणजे गुरुचरित्राची पोथी शेजारच्याकडे आहे, ती घेऊ का? घ्या. पोथी कोणाची तुम्ही गुरुचरित्र वाचायला घेतली तर घ्या, त्याच्यामध्ये नंतर दक्षिणा ठेवून द्यायची, पोथी त्यांना वापस देऊन टाकायची, लक्षात ठेवा. पण शक्यतो पोथी आपली स्वतःची असावी, नसेल तर दुसऱ्यांची वाचू शकता. परत आपण मांडणी करताना चौरंग ठेवा, पाट ठेवा, एक नारळ ठेवायचं, सगळीकडे गोमूत्र टाकून द्यायचं. आपल्या देवघरामध्ये तुपाचा देवा, तिलाचा तेलाचा देवा लावा. आपण जिथं गुरुचरित्र वाचणार आहे त्या ठिकाणी तिथं गोमूत्र टाकायचं. गुरुचरित्र वाचताना फोटो ठेवा महाराजांचा, दत्त महाराजांचा ठेवायचा. परत गुरुचरित्र वाचताना आपण सवळं कोणतं घालायचं. महिलांनी ज्या साडी असेल, हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, हे सगळं करायचं. डोक्यावर पदर घेऊन गुरुचरित्र पारायण करायचं, हे लक्षात ठेवा. महिलांनी मग रोज साडी बदलायची का? एक सवळ्याची साडी ठेवा. पिवळा कलर दत्त महाराजांना आवडतो, ती पिवळी कलरची साडी रोज वाचन झाल्यानंतर धुवून टाकायची, वाळू घालायची. जर दिवसभर वेळ नाही करायची, दिवसभर तुम्ही दुसरे कपडे घाला. वाचनासाठी स्पेशल एक वेगळी साडी ठेवा, पिवळी साडी, पिवळा कलर दत्त महाराजांना आवडतो, ती ठेवायची. वाचन उस्तर घालायचं, वाचन झालं ती साडी धुवून वाळू घाला, दुसऱ्या दिवशी ती साडी घालायची. पुरुषांनी सवळा घाला, सवळा घालताना प्रॉपर सवळं घालायचं, अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, लक्षात ठेवा. खूप जणांना सवळं म्हणजे माहितच नाही, अर्धवट काही माहित नाही त्यांना. ते बनेल घालून, टी शर्ट घालून, जीन्स पॅन्ट घालून गुरुचरित्र पारायण करू नका, नका करू, काही गरज नाही. तुम्ही नाही केलं फरक नाही पडत. प्रॉपर सवळं घालूनच गुरुचरित्र वाचन केलं तर त्याचं तुम्हाला फळ भेटत असतं, हे लक्षात ठेवा. हा पहिला नियम आहे. तुम्ही म्हणणार आम्ही दहा गुरुचरित्र वाचन केले, शंभर केले, पण तुम्ही जीन्स पॅन्ट, टी शर्ट, गाऊनवर, ड्रेसवर फळ भेटत नाही. पोलीसवाला, पोलीस म्हटलं आपण तर पूर्ण वर्दी असते, तसं सवळं घालायचं. गुरुचरित्र बसायच्या अगोदर भस्म लावायचं, हे लक्षात ठेवा. भस्म असेल, आता भस्म कोणाकडे नसेल, अगरबत्तीचं भस्म घ्या, अगरबत्ती पेटवा, लावा, महाराजांची रक्षा असेल ती घ्या. भस्म लावताना आपल्या सोळा अंगाला भस्म लावायचं. कपाळी भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, पोटाला भस्म, पाय असेल त्याला पाटा असेल, सगळ्याला भस्म लावायचं. भस्म न लावता भस्म न लावता गुरुचरित्र वाचायचं नाही.
हे नियम तुम्हाला कोणी सांगणार नाही. भस्म न लावता गुरुचरित्र वाचायचं नाही. परत गुरुचरित्र वाचताना आपला तेलाचा दिवा असेल, तुपाचा दिवा असेल तो चालू ठेवावा. आपलं जसं घर असेल छोटं, पाट असेल, चौरंग असेल ते ठेवा आणि पाट चौरंगवर ठेवून गुरुचरित्र वाचायचं. गुरुचरित्र वाचन करताना आपलं आसन पाहिजे, आपलं आसन ठेवायचं. परत दत्त महाराजांना बसण्यासाठी आसन ठेवायचं. दत्त महाराज गुरुचरित्र वाचन ऐकण्यासाठी येत असतात. कोणासाठी वाचतोय मग आपण? लोकांसाठी वाचतोय का? आपण दत्त महाराज जे गुरुचरित्र वाचतो ते दत्त महाराज ऐकण्यासाठी येत असतात. महाराज येत असतात ऐकण्यासाठी. महाराजांना म्हणायचं, सगळ्यात गुरुचरित्र पहिल्या दिवशी आपण जेव्हा बसणार अठ्ठावीस तारखेला संकल्प करायचा. संकल्पाचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो बघून घ्या. साधा सोपा संकल्प करायचा. संकल्प केला, संकल्प केल्यानंतर मग आपण सगळ्यात पहिले गुरुचरित्र वाचन करताना अगोदर आपल्या आई वडिलांच्या, गुरूंच्या, ब्राह्मणांच्या सगळ्यांच्या पाया पडायचं. ते केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये सुपारी असेल, विड्याचे पान असेल दोन, ते देवघरात ठेवायचे. आपल्या कुलदेवतेला विनंती करायची, कुलदेवता कुलदेवत देवी खंडोबा, त्यांना म्हणायचं की आमच्या घरी दत्त महाराजांची इच्छेने गुरुचरित्र पारायण आम्ही करतोय. आई वडिलांचा नमस्कार करायचा, पूजा मांडणी करून बसायचं, छानपैकी खाली रांगोळी काढायची, पोथीला गंधाक्षता फुलवायचं. पोथी आठ दिवस हलवायची नाही, लक्षात ठेवा, नाही तर तुमचं वाचन झालं काय काय जण पोथी उचलून ठेवून देतात, तसं करायचं नाही. पोथीला आठ दिवस हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, पोथी तशीच ठेवायची, सवयामध्येच हात लावायचा. पोथी आपण वाचायला बसल्यानंतर सगळ्यात पहिले रोज काय वाचायचं? रोज वाचन करताना महाराजांची एक माळ, गायत्री मंत्र असेल दहा पंधरा मिनिटं, आपल्या गुरूंची एक माळ, गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष आणि अध्याय वाचन करायला सुरुवात करायची. सोपं काम. तुम्ही सकाळी तीन वाजेपासून गुरुचरित्र वाचू शकता. बारा ते साडेबारा दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्या वेळेमध्ये गुरुचरित्र वाचायचं नाही. कमीत कमी चार वाजेच्या आतमध्ये गुरुचरित्र वाचन करून घ्यायचं घरी असेल तर. परत गुरुचरित्र वाचन करताना भस्म लाव भस्म लावून गुरुचरित्र वाचायचं. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. आता खूप जण असे त्यांना वाचता येत नाही, पण त्यांची इच्छा आहे खूप, दादा आम्हाला वाचता येत नाही पण आम्हाला इच्छा आहे. तुम्ही पण गुरुचरित्र पारायण वाचा. गुरुचरित्र वाचन करताना नुसते बोट फिरवायचे नाही, नुसते बोट फिरवायचे. पहिल्या दिवशी एक ते एक ते नऊ अध्याय असतात, त्या अध्यायाप्रमाणे गुरुचरित्र वाचावं. महाराजांना एक नारळ ठेवायचं, नाक घासायचं आणि महाराजांना म्हणायचं की महाराज आमच्याकडून तुम्ही आठ दिवसीय गुरुचरित्र पारायण, सात दिवसीय गुरुचरित्र पारायण निर्विघ्नपणे आमच्याकडून करून घ्या.
करून घ्या. खूप जण म्हणतात माझ्याकडून होईल का, माझ्याकडून होणार नाही. सगळं होतं. महाराजांना म्हणा, महाराज तुम्ही आमच्याकडून करून घ्या, दत्त महाराज तुम्ही आमच्या सोबत या आणि कार्यसिद्धीस करा. कार्यसिद्धीस करा म्हणजे काय, गुरुचरित्र वाचन पूर्ण करून घ्या आणि मनामध्ये भीती ठेवू नका. तुम्ही पहिले भीती हे काढून टाका. हे केल्यानंतर रोजचं आपलं जेवढं आहे तेवढं वाचन करायचं. वाचन करताना मध्ये उठायचं नाही. मध्ये उठला वॉशरूमला बाथरूमला जायचं असेल तर परत बसायचं, आंघोळ करायची. गुरुचरित्र वाचन काळामध्ये मध्ये कोणाला बोलायचं नाही, आपलं तोंड बंद पाहिजे. खुनवा खुनवी थोडंफार चालतं पण मध्ये बोलायचं नाही. वाचन करा बसायच्या अगोदर सगळं साहित्य तयार ठेवायचं, मग वाचन करायला बसायचं. वाचन करत असताना मध्ये मध्ये खडी साखर तुम्ही खाऊ शकता, कारण की आपला घसा कोरडा पडतो. आता बघा माझा घसा पण कोरडा पडतो, मध्ये मध्ये खडी साखर खायची. गुरुचरित्र हे गोड होईल. आणि गुरुचरित्र वाचताना छानपैकी वाचायचं. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, अध्याय पहिला, असं छानपैकी वाचायचं. आपण महाराजांना ऐकवतोय, आपण पण समजून घेतोय. हे झाल्यानंतर गुरुचरित्र जेव्हा आपण करतो, समजा आपण हे केलं, तुपाचा देवा तेलाचा देवा ठेवायचा, दोन टाइम सकाळ संध्याकाळ आरती करायची महाराजांची. आरती करताना गणपती बाप्पाची आरती घ्यायची, दत्त महाराजांची आरती घ्या, आपल्या कुलदेवतेची आरती घ्या, एवढी आरती घ्या. किंवा नाही जमलं तुम्हाला वेळ कमी असेल तर दत्त महाराजांची आरती घ्या, खूप आहे. सकाळ संध्याकाळ महाराजांना नैवेद्य का दाखवायचा रोज. आपण गुरुचरित्र पारायणामध्ये नियम नंबर दोन, गुरुचरित्र पारायणामध्ये जेवणामध्ये आपण कांदा लसूण खायचं नाही, कांदा लसूण मसाला खायचा नाही, कांदा लसूण खायचा नाही, मॅगी मसाला खायचा नाही, कोणतेच मसाले खायचे नाही. मग तुम्ही म्हणणार दादा मग साधं खायचं का? जसा आहार तसा विचार असतो. या आठ दिवसामध्ये मसाले पदार्थ, तेलकट पदार्थ जास्त खायचे नाही. या काळामध्ये आपण महाराजांना सगळ्या पालेभाज्या चालतात. खूप जण म्हणणार दादा एक धान्य परा, काही काही महिला काय काय करता, रोज एकच भाजी खाता. कोणी सांगितलं? कोणत्या पोथीत आहे तसं? काही काही जण एकच पोळी किंवा एकच भाजी खाता, असं नाहीये. पालेभाज्या तुम्ही रोज वेगवेगळ्या कोणत्याही खाऊ शकता, सगळ्या पालेभाज्या चालतात, सगळ्या. वांगे असेल, कांदे असेल, हे खायचं नाही. जे खायचं नाही ते बाकी सगळं खाऊ शकता तुम्ही. कांदे वांगे खायचे नाही. परत महाराजांना पालेभाज्या सगळ्या भाजी असेल ते सगळं खाऊ शकता, शेंगदाणे असेल खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर फक्त कांदे ह्या गोष्टी खायच्या नाही. कांदा लसूण मसाला असेल, कांदे असेल ते खायचे नाही. बाकी वरण भात भाजी पोळी तुम्ही सगळं खाऊ शकता. परत भात कमी खावा. का बरं नाही खायचा भात? आपल्याला वाचायचंय, आपला आळस कमी करा.
आपण वाच वाचता आलं पाहिजे आपल्याला, म्हणून आपला आहार आहे तो कमी ठेवावा. शक्यतो करून सकाळच्या वेळेस गुरुचरित्र पारायण करायचं. आणि मी जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो तर मी सकाळी काही खात नाही, मी चहा पण नाही पित, काहीच नाही खात. पहिले वाचायला बसून घ्यायचं पूर्ण. वाचन झाल्यानंतर मग नंतर चहा, नंतर गोष्टी. सकाळच्या वेळेस आपण महाराजांना विद्यार्थी करायची. तुम्ही पण सगळ्यांनी असं करायचं. खूप जण दोन टाइम जेवण करता, खूप जण दशमी खाता. दशमी म्हणजे काय, दुधाची दशमी असते. आपण जेव्हा पोळी चपाती करतो ती दुधामध्ये करायची, पाण्यामध्ये नाही करायची, दुधामध्ये करायची. म्हणून कोणीही गुरुचरित्र पारायण करताना उपाशी राहू नये. महिलांसाठी खास आहे. महिला जर जास्त नियम पाळत असाल तर तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, टेंबे स्वामी महाराजांनी सांगितले की महिलांनी गुरुचरित्र वाचू नये, हे लक्षात ठेवा. मुळामध्ये तुम्ही वाचायलाच चालत नाही, पण दिंडोरीपर्यंत तुम्ही वाचत असाल तर वाचा. दोन टाइम जेवण करून करा, पण उपास करू नका. पालेभाज्या सगळ्या चालता, बटाटे असेल हे सगळं तुम्ही भाजी आहे ते सगळं खाऊ शकता, लक्षात ठेवा. उपास करून वाचू नका. काही काही जण सात सात दिवस उपास करता पण त्यांना वाचता येत नाही, बसता येत नाही त्यांना. जे खरं आहे ते सांगतोय मी आपल्याला. हे झाल्यानंतर आपण बारा ते साडेबारा वाचायचं नाही. सकाळच्या वेळेस आरती करून घ्यायची, संध्याकाळी आरती करायची. घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडायचं. कोणी आपल्या घरी आलं तर डायरेक्ट त्या पोथीजवळ न्यायचं नाही पाया पडायला. चालले पोथीजवळ पाया पडायला, पोथीजवळ पाया पडायला न्यायचं नाही. घरामध्ये गोमित्र शिंपडा. कोणी येऊ तुमच्या घरामध्ये, तुम्ही घरामध्ये पारायण करत असाल, तुमच्या घरामध्ये कोणी आलं त्याच्या अंगावर पहिले गोमित्र टाका. अशुद्ध शुद्ध कसं असतं, कोणाची मेंटॅलिटी वेगळी असते. गोमित्र टाका मग बसा. परत एकदा वाचन झाल्यानंतर ते पोथीला हात लावायचा नाही. दिवसभर दिवा नाही राहिला तरी चालतो. रात्री झोपायच्या अगोदर विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. दिवसभरात केलेले पापा असेल, डोळ्याचे पाप असेल, डोळे बघण्यातून पाप होता, बोलण्यातून पाप होतं, सगळ्या गोष्टी होतात. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, नुसते बोट फिरवायचे नाही. हातामध्ये जीभ असं करायचं नाही पानं पलटताना. पाणी ठेवा, एक अगरबत्तीची काडी ठेवा, ते ओळीवर बोट ठेवून आपण हळूहळू वाचायचं. दत्त महाराजांना बसण्यासाठी एक आसन ठेवा, महाराज ऐकण्यासाठी येत असतात. जे बाकीचे घरचे कोणी असेल त्यांना गुरुचरित्र ऐकण्यासाठी बसावं, त्यांना ऐकण्याचं पण पुण्य लागतं. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, ब्राह्मण समजा आमच्या घरी सांगतो, समजा आमचे वडील गुरुचरित्र वाचत असेल किंवा एखादा ब्राह्मण लावून आपण गुरुचरित्र वाचत असणार तर बाकीच्या ज्या बायका आहेत ते गुरुचरित्र श्रवण करत होते. श्रवण करायला पण तेवढंच तेवढाच आशीर्वाद आहे आणि वाचणारा पण तेवढाच आशीर्वाद, लक्षात ठेवा. म्हणून कोणी गुरुचरित्र वाचतंय, तुम्ही नुसतं ऐकताय, मन लावून ऐकताय, त्याला पण तेवढाच आशीर्वाद आहे. हे झालं आपले पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, सात दिवस झाले. ब्रह्मचार्याचं पालन करायचं. या सात आठ दिवसामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं. वाईट गोष्टी बघायच्या नाही, डोळ्यांनी नाही, कशाने नाही, मनामध्ये वाईट गोष्ट चिंतन करायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, ब्रह्मचार्याचा नियम पाळायचं, गादीवर झोपायचं नाही, खाली झोपायचं, घोंगडीवर असेल, रग असेल त्याच्यावर झोपायचं.
सात दिवसामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण जास्त करावं दत्त महाराजांचं. सात दिवसामध्ये मन स्थिर ठेवायचं. जेवढे त्या पोथीमध्ये अध्याय दिलेले आहे, पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, जेवढे अध्याय आहेत तेवढेच अध्याय वाचावे. जास्त हुशार बनवायचं नाही, जास्त अध्याय वाचून संपवायचे नाही. कारण की मुळामध्ये गुरुचरित्र पारायण हे वाचून संपवायचंच नाही आपल्याला, आपल्याला समजून घ्यायचंय ते. दिवसभरात केलेले अध्याय आहे ते समजून घ्या. दिवसभरात केलेले अध्याय आहे त्यामध्ये आपल्याला काहीतरी जाणीव राहू द्या आणि ते समजून घ्या. समजून घेणं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. परत गुरुचरित्र वाचन करताना साधं सोपं वाचायचं, मनामध्ये भीती ठेवायची नाही, माझ्याकडून होईल का, मी करू शकेल का, सगळं होतं. महाराजांना नारळ ठेवायचं, महाराजांना म्हणायचं महाराज आमच्याकडून तुम्ही गुरुचरित्र पारायण करून घ्या, मांडणी साधी सोपी करा, बस. एवढं जर तुम्ही नियम पाळले, एवढेच नियम आहे, एवढे नियम जर पाळले तुम्ही तर काही प्रॉब्लेम नाही. या सात दिवसामध्ये कोणाच्या घरचं पाणी पण प्यायचं नाही, लक्षात ठेवा. आपली पाण्याची बॉटल घेऊन जायची. चुकून जर गादीवर बसले, चुकून खाण्यात आलं, त्याचा प्रायश्चितचा व्हिडिओ मी दुसरा करणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघावा. आता फक्त एवढंच की आपल्या मनातली भीती दूर करून गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं, ही सगळ्यांना माझी कळकळून हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. नियम पाळून करा, दत्त महाराजांना समजून घ्या. आणि माझी इच्छा आहे की सगळ्यांनी गुरुचरित्र वाचावं, खूप चांगलं वाटतं. दत्त महाराज समजून घ्या आणि सगळ्यांनी गुरुचरित्र वाचा. मनामध्ये भीती ठेवू नका, न भीती ठेवता आपण गुरुचरित्र पारायण करावं, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही जेव्हा गुरुचरित्र सकाळी वाचणार तर ना खाता पिता करा. ज्यांना डायबिटीज, शुगर, बीपी असेल त्यांनी खावं, बाकीच्यांनी नाही. महाराजांना पण थंडीचा चहा द्यायचा, खूप जण देता हा. सकाळी तुम्ही वाचायला बसले, कोणी चहा द्यायला महाराजांना ठेवा तो, महाराजांना पण चहा द्या, महाराजांना पण थंडी वाजते, महाराजांना चहा देऊन तो चहा तुम्ही ग्रहण करू शकता. गुरुचरित्र वाचन करताना कोणा वॉशरूमला कुठे जायचं असेल जाऊ शकता. गुरुचरित्र वाचन गेल्यानंतर आंघोळ करून परत बसायचं. गुरुचरित्र वाचन करताना मध्ये बोलायचं नाही, लक्षात ठेवा. गुरुचरित्र वाचन करताना कोणाला पाय दुखले, हात दुखले, हे दुखलं, अध्याय पूर्ण झाल्यावर उभा राहू शकता, परत खाली बसायचं. गुरुचरित्र वाचन करताना डोळ्यात पाणी येणं हे येत असेल तर गोमित्र जास्त शिंपडा. एवढं नियम जर तुम्ही पाळले तर तुम्ही मनापासून गुरुच्या चरित्र पारायण करू शकता आणि करावं. माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करावं आणि महाराजांना म्हणायचं महाराज आमच्याकडून तुम्ही करून घ्या. अजून पण तुमच्या शंका समाधान असेल तर आज रात्री आपण लाईव्ह घेणार आहोत, त्याच्यामध्ये सगळ्या शंका समाधान आहे ते दूर करायचा प्रयत्न करूया. झालेली सेवा मी महाराजांच्या आधी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.